हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. श्रीनिवास जगन्नाथ, श्रीनिवास जगन्नाथ श्री हरे भक्तवत्सल, लक्ष्मीपते नमस्तुभ्यम, लक्ष्मीपते नमस्तुभ्यम त्राहिम माम भवसागर. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी संबंधी नियमांची पाटी वाचणार आहे. आपल्यासाठी मी घेऊन आलो आहे एकादशीचे नियम. 24 एकादशा वर्षभरात असतात मित्रांनो, आणि या 24 एकादशीसाठी मी 24 नियम आपल्यासाठी ठळक नियम, महत्वाचे नियम असे या व्हिडिओमध्ये मी आपणास समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा मित्र, कारण सर्व एकादशांना मिळून या 24 नियमांची गरज लागत असते. असे नाही की आज हे सफला एकादशी आणि तिचे नियम वेगळे किंवा आमलकी एकादशी तिचे नियम वेगळे, असे नाही. सर्व एकादशा भगवान विष्णूला समर्पित आहे आणि ही परमसेवा आहे भगवान विष्णूची. तेव्हा या सर्व एकादशांना लागू असणारे हे 24 नियम मी आज आपणासमोर सादर करत आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा आणि आठवणीने हे 24 नियम आचरणात आणा मित्रांनो. यात सर्वात प्रथम पहिला नियम असा आहे की प्रथम एकादशी ज्या वेळेला असते त्या वेळेला स्मार्त का भागवत एकादशी आहे ते आपण पाहायची आहे. यापैकी आपल्या व्रताचरणात असलेली एकादशी आपण करायची आहे. नाहीतर बऱ्याच वेळेला असं होतं की स्मार्त एकादशी असते आणि आपण समजतो भागवत एकादशी आणि ती एकादशी आपण करतो. यामध्ये फारसा फरक पडत नाही किंवा आपल्या भक्तीमध्ये काही फरक पडत नाही, पण नियम आहे स्मार्तनी स्मार्तच करावे, भागवत एकादशीने भागवत एकादशी करावे.
हे आपल्याला जाणून घेण्यासाठी आपल्याजवळ एकतर पंचांग हवे किंवा मराठी दिनदर्शिका आज घरोघरी मराठी कुटुंबियामध्ये किंवा अजून काही अन्य हिंदी भाषिक कुटुंब असेल त्यांच्याकडेही त्या भाषेमध्ये पंचांग असतात मित्रांनो. या दिनदर्शिकेमध्ये दिलेले पंचांग असते, तेही आपण पाहू शकता. त्यावरही लिहिलेलं असते स्मार्ट एकादशी किंवा भागवत एकादशी. दुसरा नियम असा आहे मित्रांनो, अशौच आले असता देवतांना स्पर्श करू नका वा देवदर्शन घरीदारी कोठेही घेऊ नका. कोणत्याही प्रकारचे अशौच असो आपण देवदर्शन करायचे नाही, मंदिरामध्ये जायचे नाही, मंदिराच्या बाहेर कळसाचे दर्शन देखील आपण घ्यायचे नाही. बाकी सर्व नियमांचे आपण पालन मात्र करायचे, पण प्रत्यक्ष कुठल्याही पूजेमध्ये आपण भाग घ्यायचा नाही. मानसिकरित्या आपण ही सेवा या एकादशीची मात्र करायची. उपवास करायचा आहे, मंत्रजप करायचा आहे, तुम्हाला पठण करायचं असेल विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र तेही आपण करायचं आहे. जास्तीत जास्त आपण मंत्रावर भर द्यायचा आहे मित्रांनो, कारण मंत्रच आपल्याला प्रत्यक्ष भगवंताचे दर्शन करून देणार आहे. तिसरा नियम असा आहे मित्रांनो, दशमीला अर्थात एकादशीच्या आदल्या दिवशी सूर्यास्तानंतर अन्नग्रहण शक्यतो टाळा. सूर्यास्ताच्या आधीच तुम्ही हे अन्नग्रहणाचा जो आपला विधी आहे तो आटोपून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर शक्यतो अन्नग्रहण करू नका असे सांगितलेले आहे, कारण दशमी, एकादशी आणि द्वादशी हे एकच सूत्रामध्ये बांधलेले आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. पण काही नोकरी व्यवसायामुळे बऱ्याच भक्तगणांना हे जमत नाही. जमत असेल तरच करा, अन्यथा जबरदस्तीने करू नका. कुठलाही नियम पाळण्याची गरज नाही, जबरदस्ती कुठला पाळायचा मी ते सांगणार आहे आपल्याला. यानंतर मित्रांनो चौथा जो नियम आहे, एकादशी दिवशी स्नानाच्या पाण्यात आपण पंचगव्य आणि गंगाजल टाकायचं आहे आणि या शुद्ध पवित्र पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे मित्रांनो, स्नान करायचे आहे. सूर्योदयापूर्वी गंगा कवच म्हणत स्नान करायचे. गंगा कवच आपल्याला माहित असेल मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी टाकलेले ते आपण पाहू शकता. स्नानानंतर आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून दक्षिणेकडे तोंड करून 10 वेळा महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हे रोजची सेवा आहे, ही असे नाही की एकादशीच्या दिवशीच आपल्याला हे करायचे, पण जे भक्तगण करत नसतील रोजची तर निदान आज तरी करा, कारण भगवान विष्णू हे आणि पितर यांच्याशी संबंध आहे. सूर्योदयापूर्वी शुचिर्भूत होऊन पितर सेवा.
पितृस्तुती पठण करा, पितृसूक्त व बाह्यशांती सूक्त पठण व हवन करा. हेही आपण रेग्युलर करत असाल तर विशेष काही नाही, पण जे करत नसतील त्यांनी या दिवशी करण्याचा प्रयत्न करावा. कारण ही जी सेवा आहे पितरांची ही आपण शक्यतो महालय पर्व काळामध्ये करतो किंवा अमावस्येला वगैरे असे काही जे काही पितरांचे ठराविक सण आहेत त्या वेळेला आपण करण्याचा प्रयत्न करतो. सर्वच करतात अशातला भाग नाही, पण प्रयत्न करत असतो. काही यशस्वी देखील होतात मित्र. पण ही सवय आपण पितरांच्या पूजेची किंवा ही आपण लावून घ्यायला हवी मित्र, कारण सर्व देवतांच्या आधी पितर हे महत्वाचे आहे. आपल्याला पितरांचा आशीर्वाद जर आपल्याला पूर्ण त्यांचा सिग्नल आपल्याला जर मिळाला तरच आपण पुढे जाऊ शकतो मित्रांनो, अन्यथा आपल्याला पुढे अडथळे निर्माण होतात किंवा देवता देखील आपल्याला प्रसन्न होण्यास नाराज होतात मित्रांनो. आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री जे मंत्र आहे त्या मंत्राने आपल्याला अर्घ द्यायचा आहे मित्रांनो. हे सूर्य सहा जो नियम मी आपल्याला सांगितले हे सूर्योदयापूर्वीचे आहेत, तर हे पाळण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. रोजच आपण करत असाल तर अतिउत्तम मित्र. आणि ज्या जैसा सूर्योदय होतो त्याच वेळेला गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला आपण अर्घ्य द्यायचं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की सूर्योदय झाल्यानंतर आपण कधीही त्याला अर्घ्य देऊ शकतो, पण तसं नाही मित्र. जोपर्यंत त्याचा तांबूस रंग असतो, थोडीशी कडा दिसते आपल्याला. आता सूर्योदय समजा 7 वाजून 15 मिनिटांनी आहे, तर 7 वाजून 12 मिनिटं, 13 मिनिटं, 14 मिनिटालाच आपण त्या ठिकाणी उभं राहायला पाहिजे. आणि 15 मिनिट झाली की आपण लगेच गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला अर्घ द्यायला सुरुवात करायची आहे. अर्थात गायत्री मंत्र 5 मिनिटे आपल्याला म्हणायचं आहे आणि त्यानंतर सूर्यदेवतेला अर्धे पाणी ओतायचं आहे त्यांच्या दिशेने आणि अर्ध पाणी आपण जे तीर्थ आहे ते आपण ग्रहण करायचं आहे. अशा प्रकारे हे रोज आपण सूर्याला अर्घ द्यायचं आहे. निदान एकादशीच्या दिवशी तरी द्यावा, हे हा उद्देश यामध्ये. आजचा सूर्योदय ते उद्याच्या सूर्योदयापर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. जर मग ती एकादशी कुठलीही असो, स्मार्त असो, भागवत असो, पण आपल्याला सूर्योदय ते पुढचा सूर्योदय इथपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. पण हरिवास काळ पुढच्या सूर्योदयानंतर जर असेल तर तो वेळ आपल्याला लक्षात घ्यायचा. त्या काळामध्ये आपल्याकडून उपवास सुटल्या गेला नाही पाहिजे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, फराळाच्या व अन्नाच्या नैवेद्यात तुळशी पत्र आवश्यक आहे. कारण फराळ आपण जे काही करणार आहे, आपण फळं दाखवणार आहे, फळांचा रस दाखवणार आहे किंवा दूध वा दुधाचे पदार्थ दाखवणार आहे, आपण जे काही दिवसभरामध्ये करणार आहे ते जर आपण अर्पण करत असाल, भगवंताला दाखवूनच आपण ते ग्रहण करणार असाल, असा नियम आपला असेल तर नक्कीच आपण त्यात तुळशी पत्राचा समावेश करावा मित्रांनो, तरच ते भगवान स्वीकार करतील आणि आपल्याला पूर्णपणे आशीर्वाद त्यांचा प्राप्त होईल मित्रांनो.
आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळी तुम्ही उपवास सोडाल त्यावेळेला देखील तुम्ही अन्नाचं महानैवेद्य तुम्ही दाखवाल, त्यावेळेला देखील ताटामध्ये अन्नाच्या नैवेद्यामध्ये अन्नाच्या ठिकाणी आपल्याला एक एक तुळशी पान ठेवायचे आहे मित्रांनो, किमान एक तरी हवंच मित्रांनो. यानंतर मित्रांनो 10वा नियम असा आहे की वर्ज्य कामे काही सांगितलेली, यामध्ये तिखट मीठ, मी तर तुम्हाला नेहमी सांगत असतो की तिखट खाऊ नका, मीठ खाऊ नका, कारण तिखट मिठाविना आपल्याला म्हणजे ही चव आपल्याला घ्यायची नाही, ती चव आपल्याला अर्पण करायची, समर्पित करायची, त्याच्या वाटेला आपण जायचं नाही. याचा तिखट मिठाचे पदार्थ आपण खाणार तर मग काय अन्न आणि त्याच्यामध्ये काही फरक राहणार नाही. म्हणून फळ किंवा फळांचा रस, दूध किंवा दुधाचे पदार्थ घ्या, त्यामध्ये तिखट मिठाचा समावेश अजिबात नसतो. हे एक दिवस तरी आपल्याला पाळायला हवे मित्रांनो. कोणत्याही लहान मोठ्या प्राण्याची हिंसा ही भक्ती मार्गात चालत नाही मित्रांनो, ती आपल्याकडून होता कामा नये. मुद्दामून नकळत होत असेल ती गोष्ट वेगळी, पण मुद्दामून आपल्याला हिंसा करायची नाही. मग ते बारीक डास असो, किडा मुंगी असो, काही असो. म्हणून बरेचसे लोक मित्रांनो सूर्यास्तानंतर घराबाहेर पडत नाही. त्याचे कारण हे असते की आपल्या पायाखाली काही किडा मुंगी येऊन मरेल, मृत होईल आणि त्याचे दोष आपल्याला लागतील मित्रांनो. एवढा सूक्ष्म असा विचार केला गेला आहे आपल्या धर्मामध्ये मित्रांनो. यानंतर काम सेवन कुठल्याही प्रकारचे आपल्याला करायचे नाही, काम विषय सेवन आपल्याला करायचे नाही मित्रांनो. हे निदान आपण 3 दिवस तरी पाळले असे सांगितले आहे मित्रांनो. दशमी, एकादशी आणि द्वादशी. दुपारची निद्रा शक्यतो टाळा मित्रांनो, घेऊ नका. वामकुक्षी वेगळी आणि निद्रा घेणे वेगळी मित्रांनो. वामकुक्षी घेऊ शकता कारण ही शरीराची शारीरिक आवश्यकता आहे, शरीराला ती गरजेचं आहे. दुपारचे जेवण झाल्यानंतर वामकुक्षी थोडीशी घ्यावी मित्रांनो. रात्रीच्या जेवणानंतर थोडेसे शतपावली करावी आणि सकाळच्या नाश्त्यानंतर आपण वज्रासनामध्ये बसलं तरी चालते मित्रांनो. अशा प्रकारे आपण नियम हे पाळायचे. केस आणि नखे अजिबात कापू नका या तिन्ही दिवशी मित्रांनो, दशमी, एकादशी आणि द्वादशी दिवशी. निदान एकादशी झाले तरी नाही. फळे वा फळांचा रस घ्या, दूध वा दुधांचे पदार्थ घ्या. मी आपणास सांगितले काही रेसिपी याची आपण बनवून गोड आपण रेसिपी घेऊ शकता मित्रांनो, पण तिखट मीठ खाऊ नका. परत एकदा सांगत आहे, खानपान कमी करा. आता फळे खा म्हटलं की तुम्ही पोटभर फळांचा रस घ्याल, दूध घ्याल, एक एक ग्लास दूध प्यायचे, दही खायचे, म्हणजे हे सारखं खाणं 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 हे कमी करायचं आहे आपल्याला. कारण एक ग्लास दूध म्हणजे अन्नाचं पूर्ण ताट याची बरोबरी करते मित्रांनो.
आणि फळ हे कधीही चांगले, सात्विक फळं जी असतात ती कधीही चांगली, त्याच्यामध्ये भरपूर पोषक तत्व असतात मित्रांनो. जेवणामध्ये आपल्याला कमी मिळतील पण फळ आणि फळांच्या रसामध्ये आपल्याला भरपूर पोषक तत्व मिळतात. भले त्याची क्वांटिटी कमी असते पण आपल्याला आपल्या शरीराला पुरेल असंच ते शक्ती देतात, ताकद देत असतात मित्रांनो. त्यामुळे याची काळजी आपण काही करू नये. गोमातेला अन्नाचा घास जरूर खाऊ घाला, जर संधी मिळत असेल तर, समोर आली तर, अन्यथा मुद्दामून जाण्याची गरज नाही मित्रांनो. पण हा नियम आहे, निदान एकादशीच्या दिवशी तिला फळे खाऊ घाला, नाही काही पण फळे खाऊ घाला. फळे लगेच घेऊन आपण खाऊ घालू शकता. किंवा काही ठिकाणी चौका चौकामध्ये गाई गोमाता काही घेऊन उभे असतात, स्त्रिया म्हणा पुरुष म्हणा, त्यांचे ते रोजचा तो रोजगारच समजावा तर असेल तर आपणही त्या ठिकाणी त्या गोमातेला काही घास खाऊ घाला. हिरवा चारा आहे, काही लाडूचे पदार्थ असतात ते असतात, तेही आपण खाऊ घालू शकता. मित्रांनो, 14वा नियम असा आहे की लक्ष्मी नारायणाचे विधिवत आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. यावर लक्ष नारायणाच्या मूर्तीवर श्री पुरुषोत्ताचा अभिषेक आणि लक्ष्मी त्या मातेवर, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर आपल्याला श्री सूक्ताचा अभिषेक करायचा आहे. आणि जो कोणी पुजारी करत असेल त्यावेळेला आपल्याला तेथे हजर राहायचं आहे मित्रांनो. एक तर आपण करा किंवा मग हजर तरी राहा. ही सेवा आपल्याला दिसायला हवी मित्रांनो, आपल्या डोळ्याने आपण ती पाहायला हवी, ऐकायला हवी मित्रांनो. आपल्याला पुण्य आपल्या पदरात पडेल मित्रांनो. की मंदिरात किंवा आपल्या घरी शक्यतो लक्ष्मीनारायणची मूर्ती आपण ठेवलेली नसेल, कारण त्याचे नियम फार आहेत. प्रत्येक दिवशी आपल्याला अभिषेक करायला हवा, केला गेला पाहिजे, तरच ती जागृत राहते मूर्ती. 15वा नियम असा आहे मित्रांनो, लक्ष्मी नारायणच्या वा विठ्ठल रखुमाई मंदिरात जाताना पूजा साहित्य घेऊन जाणे. जे जे आपल्याला साहित्य शक्य आहे ते साहित्य आपण घेऊन जायचं आहे मित्रांनो. शक्यतो असं साहित्य न्यायचं की जे खराब नाही, जसे गाईचे तूप आहे, तुम्ही 1 किलो 2 किलो 4 किलो कितीही आपल्याला जे आहे यथाशक्तीनुसार देऊ शकता. तीळ तेलाच्या बाटली देऊ शकता आपण. जे जे हे आहे म्हणजे पुरणारे जे पदार्थ ते आपण साहित्यामध्ये देऊ शकता. धुपाचे पुडे असतात, धुपाचे पुडे देऊ शकता मित्रांनो. असे सामान देणं चांगलं मित्रांनो, कारण फुलं वगैरे हार वगैरे हे जे आहेत हे लगेच दुसऱ्या दिवशी निर्माल्य म्हणून काढून टाकले जातात मित्रांनो.
आणि हे जर आपल्याला जमत नसेल तर मग मात्र आपण जी काही योग्य अशी किंमत असेल ती यथाशक्तीने आपण दानपेटीत टाकायची आहे मित्रांनो. पण मोफत असं दर्शन आपण घ्यायचं नाही, फुकट दर्शन घ्यायचं नाही, हा नियम लक्षात ठेवा. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः. मी म्हणत नाही की तुम्ही गायत्री मंत्र घ्या, पण ओम विष्णवे नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमो नमः हा संयुक्तिक मंत्र जरी आपण घेतला तरी चालतो मित्रांनो. मोठ्या आवाजात म्हणा हरकत नाही, कारण हा गुरु मंत्र नाही, हा जाहीर मंत्र आहे मित्रांनो. मंत्र जप सतत माळेविना माळ हातात घ्यायची नाही. गोमातेची म्हणजे तुम्हाला गोमुखी पिशवी पण घ्यायची गरज नाही, माळच नाही तर पिशवीचा प्रश्नच येत नाही. तर आपल्याला हे दाखवायचंच नाही की आपण मंत्र जप करत आहोत. पुटपुटायचं पुटपुटायचं नुसतं मित्रांनो. तर या मंत्राचे आपण घरच्या घरी हवन देखील करू शकता. ओम विष्णवे नमः स्वाहा, ओम विष्णवे नमः स्वाहा, ओम लक्ष्मी नारायण देवताभ्यो नमः स्वाहा. तुम्ही हा देखील आपण हवनाचा प्रकार करू शकता मित्रांनो. पुढचा 17वा नियम असा आहे मित्रांनो, रात्री थोडेसे जागरण करून भगवान विष्णू संबंधी भजन कीर्तन करा. हे ज्यांना शक्य आहे ते करतील मित्रांनो, करत असतात मित्रांनो. तुम्ही मग सामुदायिक पद्धतीने करा किंवा वैयक्तिक पद्धतीने, आपल्याला जेवढं जमेल तेवढा करू शकता. भगवंताची स्तुती आपल्याला करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. दिवसा आणि रात्री देखील विष्णू सहस्त्रनाम झोपण्याआधी आपण पठन करा मित्रांनो. आणि विष्णू सहस्त्रनाम जर आपल्याला नाही जमले तर आपण 108 भगवान विष्णूचे नाव देखील आपण घेऊ शकता. मित्रांनो, 20वा नियम असा आहे की ब्राह्मण देवतांना दान धर्म अवश्य करा. याला सत्पात्री दान म्हणतात मित्रांनो. वैदिक ब्राह्मण किंवा वेदांती ब्राह्मण जे आहेत त्यांना आपल्याला विधिवत दान धर्म अवश्य करायचा मित्रांनो, तो आपल्या नावे जमा होईल मित्रांनो. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे, दक्षिणा या चार गोष्टींचा यात समावेश असावा मित्रांनो. बाकी इतर तुम्ही काही देऊ शकता, पण या चार गोष्टी देणं गरजेचं आहे. आणि तसेच त्याच जोडीला आपल्याला गोरगरिबांना वा गरजवंतांना अन्न वस्त्र द्यायचं आहे मित्रांनो, ते देखील आपल्या नावे जमा होतं मित्रांनो. कारण यामधून तुमची उदार भावना, जी इतरांना मदत करण्याची जी भावना आहे ती दिसते मित्रांनो. असं नाही की आपल्याला मुद्दामून लोकांना दाखवायचं ना आपण करायचं, असं नाही मित्रांनो. आपल्याला जे यथाशक्ती असेल ते तेथे मात्र आपल्याला हात आकारता घ्यायचा नाही. आपल्याला जे वाटेल ते आपण दान करू शकता, असं नाही. कंजूशी मात्र अजिबात करू नका.
22वा नियम असा आहे मित्रांनो की हरिवासर काळाचे भांडे. हरिवासर काळ काय आहे मित्रांनो की द्वादशी ज्या दिवशी असते त्या द्वादशीचे दिनमान जे आहे ते दिनमानाचे 4 भाग करायचे मित्रांनो. आणि जो पहिला भाग आहे तो पहिला भागामध्ये आपल्याला समजा 24 तासाचा एक दिवस आहे तर 6 चौक 24, 6 तास झाले, तर पहिल्या 6 तासामध्ये आपल्याला उपवास सोडायचा नाही एकादशीचा, हे लक्षात. आणि ते 6 तास जर उलटून अगोदरच गेले असतील आणि एकादशी सुरू असेल किंवा द्वादशी सुरू झाली असेल तर मग शक्य म्हणजे गरज नाही. कारण मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ही सांगत असतो हरिवासर आहे किंवा नाही. आणि तसे पंचांगात शक्यता कमी असते दिलेली, पण पंचांगात दिलेले असते, पण त्या दिनदर्शिका जी आहे त्या दिनदर्शिकेमध्ये हे दिलेलं असतं मित्रांनो. हरिवासर काळ तो आपल्याला जाणून घ्यावा लागतो, यासाठी पंचांगच आपल्याला गरजेचं आहे. कारण तिथी कधी सुरू झाली आणि कधी संपली, तर हे संपण्याचा जो काळ आहे हा जर तुमच्या लक्षात नाही आला तर आपण हे गणित करू शकत नाही. या काळात उपवास सोडू नका, यानंतरच्या काळात आपल्याला उपवास सोडायचा आहे दुसऱ्या. मित्रांनो, पुढचा नियम असा आहे की सकाळच्या नित्य देवपूजेमध्ये देवतांना दाखवलेला जो अल्पोहाराचा नैवेद्य असतो, कारण आपण देव पूजा करतो तर आपण काहीतरी नैवेद्य दाखवतो, असं नाही की आपण फक्त खडी साखर दाखवतो किंवा दूध साखर दाखवतो किंवा खोबरे किस दाखवतो, साखर फुटाणे दाखवतो, असं नाही मित्रांनो. कारण आपण जर सात्विक असाल तर नक्कीच आपल्याला जो नाश्ता आपण सकाळी करणार आहोत तो आपल्याला न पाठवता देवतेंना दाखवायचा आहे मित्रांनो, तोच आपल्याला ग्रहण करायचा. जर आपल्याला म्हणजे हरिवासर काळ सोडून आपल्याला तो ग्रहण करायचा हे लक्षात. कारण एवढ्या सकाळी कोणी आपल्याला जेवण बनवून देणार नाही, आपली पत्नी म्हणा किंवा आपली माता म्हणा, आपली भगिनी म्हणा, हे नाही, एवढ्या सकाळी कोणी जेवण बनवत नाही. आता डब्याचा वगैरे भाग वेगळा असला तरी तो डबा आपण जो घेतो जेवणाचा हा दुपारसाठी असतो, तो काय आपण सकाळी लगेच खात बसत नाही. तर सकाळच्या वेळेला आपण नाश्ता करत असतो, तर हा नाश्तानेच आपल्याला उपवास सोडायचा आहे हे लक्षात घ्या. दुपारच्या वेळेत यथाक्षम मग नंतर भोजन घ्या. आणि शेवटचा 24वा नियम असा आहे मित्रांनो की एकादशी तिथी कधी सुरू होते व कधी संपते याचा विचार अजिबात करू नका, कारण आपण गोंधळात पडतो. आपल्याला फक्त एवढंच बघायचं की एकादशी स्मार्त आहे का भागवत आहे, आणि त्यानुसार आपल्याला या व्रताचं आचरण करायचं आहे.
कारण तुम्ही टायमिंग बघितला, जर भागवत एकादशीचा जर टायमिंग बघितला तर बऱ्याच वेळेला असं असतं की एकादशी संपून गेलेली असते आणि सूर्याने जी पाहिलेली असते ती आपल्याला द्वादशी का असेना पण ती आपल्याला एकादशी म्हणून करावी लागते मित्रांनो. मग येथे आपले थोडंसं मानसिकता संतुलन बिघडू शकतं मित्रांनो. हे कसं काय आहे ते आपल्याला गणित आपल्या समजणार नाहीये. त्यामुळे माझं असं सांगणं आहे की आपण एकादशी तिथी कधी सुरू होते आणि कधी संपते याचा विचार अजिबात करू नका. एवढं लक्षात घे की आज एकादशी, बस एकादशीचे नियम मला पाळण्याचे आहेत. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपणासमोर केला आहे. याशिवायही आणखी काही नियम असू शकतात, त्यांचेही पालन आपण आवश्यक करावे. जर भगवंताचे सानिध्य आपणास प्राप्त होण्यास त्या नियमांनी मदत होत असेल तर भगवंतावरील प्रेम भाव, समर्पण भाव, श्रद्धा भाव, दृढ विश्वास वाढत असेल, होत असेल तर नक्कीच आपण त्या नियमांचे पालन करावे. धन्यवाद मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्प. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा 24 एकादशी संबंधीचा 24 नियमांचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्र. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.